डोंबिवलीत पुन्हा प्रदूषणाचा कहर, एमआयडीसी नंतर 27 गावातही काळे ठिपके. डोंबिवली एमआयडीसीतील निवासी विभागानंतर आता केडीएमसीच्या हद्दीत येणाऱ्या 27 गावात सुद्धा गाड्यांवर काळे ठिपके पडण्याच्या घटनेने खळबळ उडाली आहे. वाहनांपासून ते नागरिकांच्या कपड्यांपर्यंत आणि पत्र्याच्या शेडवर पडणारे हे काळसर ठिपके नागरिकांच्या आरोग्यावरील संभाव्य धोका अधोरेखित करत आहेत.
आमच्याकडे तसंच झालं आहे. पूर्ण गाड्यांवरती, माझ्या तिन्ही गाड्या फोर व्हीलर आहेत, टू व्हीलर आहेत, यांच्यावरती एवढे टिपके म्हणजे पडलेले. मी अक्षरशः ते गाडी बघून वॉशिंगला दिली, वॉश करून आणल्यानंतर पॉलिशला दिली, ते पॉलिशनी पण असं निघत नव्हतं. पूर्ण डीपमध्ये त्यांनी पॉलिश पेपरने, झिरोच्या पेपरने, झिरोच्या पॉलिश पेपरने घासून काढले, पूर्ण काढले. आज पुन्हा डाग पडलेत हे तिन्ही गाड्यांना. आणि इकडे घराच्या वरती पण छोटे छोटे ते कलर केलेले आहे, मी आता घराला कलर केलेला आहे, त्याच्यावरती पण टिपके, काले टिपके पडलेले, ते निघतही नाही आहेत. हा आता हा प्रदूषण कुठला? मागच्या वेळेस पण हिरवा पाऊस झाला, आता हा काले टिपक्यांचा काय आहे? आता रस्त्याचा पण रस्ता एकाच साईडला वाइंडिंग म्हणजे वाढलाय, 50 फूट एका साईडला वाढलाय, त्याचाही मोबदला नाही. म्हणजे स्थानिकांवर अत्याचारच चाललाय हा.
काल संध्याकाळी तक्रार आपल्याला प्राप्त झाली होती. त्या तक्रारीच्या अनुषंगाने आमच्या अधिकाऱ्यांनी पाहणी काल संध्याकाळी केलेली आहे. आज सकाळी पाहणी चालू आहे. कुठल्या परिसरामध्ये काय प्रदूषण आहे याची आणि त्याप्रमाणे अहवाल बनवण्याचं काम चालू आहे आणि अहवाल बनवलं की त्या आपल्याला कम्युनिकेट करतात. आपलं कल्याणला ऑफिस आहे डोंबिवलीसाठी. तर आत्ता निवेदन आम्हाला एक प्राप्त झालेलं आहे. त्या निवेदनाच्या अनुषंगानं एक ऑफिसर ह्या इथे MIDCमध्ये बसवायची तजवीजचा प्रस्ताव आपण पुढे पाठवू. काळ्या टिपक्याच्या बाबतच तुम्हाला तो म्हणजे काल संध्याकाळी तक्रार प्राप्त झालेली आहे. त्याप्रमाणे आपण काल मिलापनगरचा भाग तपासलेला आहे. रात्री मिलापनगरच्या बाजूचाही भाग तपासला आहे. आज सकाळी तपासणी चालू आहे, कुठल्या कुठंपर्यंत काळा प्रमाण आहे आणि त्याप्रमाणे अहवाल आपल्याला सबमिट केला जातो. ठोस कारवाई तर नक्कीच होईल, त्याबाबत ठोस कारवाई तर होणारच आहे आणि त्याचा अहवालही मी आपल्याला हे करतो, पाठवलं.
आपलं नाव आणि पद?
मी Upendra Kulkarni, sub regional officer, Maharashtra pollution control.
Bureau report, Maharashtra crime spot news, Dombivli.